नमस्कार मित्रांनो, काय म्हणता? सकाळ नवीन व्हिडिओमध्ये आपला खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, ह्यो आपल्या चॅनलवरच्या सिरीजचो म्हणजेच कोकणातील पारंपरिक गणेशोत्सव या सिरीजचो भाग 2. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण जातलो आपलो गणपती बाप्पा आणू. आणि ह्यो बघा, हय तो एक नारळ हा, त्याच्यावर मी एक रुमाल गुंडाळलाय. तर गणपती आणूच्या आधी गणपती देताना हे नारळ देवचो हा आणि आपण गणपती घेऊन येवचो हा. तर ह्या पिशवीत मी सगळा घेतलंय. आणि आज पावसान कृपा केलेली असा, ज्यामुळे माका फटाके आहेत आपोआप गावले. तर चला आता आपण जाऊया आपल्या गणपती शाळेजवळ. आणि हां, त्याआधी तुमका सांगायचं राहिला, तुमका जर माझे व्हिडिओ आवडले तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करूक विसरू नको. आणि जर तुम्ही आपल्या कोकणातील पारंपरिक गणेशोत्सव या सिरीजचो भाग 1 बघलाच नसाल तर तुमका डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यातून तुम्ही बघा आणि नक्कीच तुमच्या मित्रमंडळींका शेअर करा. तर चला आता आपण जाऊया आपल्या गणपती शाळेजवळ. आणि हयती बघा, हे लाजरीची पाना तुमका माहितीच असतील, पण माहिती नसतील तर ही बघा, ह्यांका हात लावलास का ह्यांचे पाकळे असे मिटतात. तर ह्या झाड तुमका कसा वाटलाय माका तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुमका जर ह्या सिरीजचो भाग 3 बघूचो असात तर तुम्ही माझ्या चॅनलला Kokan Vlogs of ved ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे विसरूच नको सबस्क्राईब करूक. त्याचप्रमाणे व्हिडिओक लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीपर्यंत पोचवा, म्हणजे ते सुद्धा घर बसल्या अकडे कोकणात गणपतीसाठी काय काय चालता ह्या बघू शकतात. आणि मित्रांनो, तुम्ही माका एक सांगा, ह्याच्या पुढचे व्हिडिओ मी मालवणीतच बनव काय मराठीत बनव? कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन हा, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा शकतास. तसंच ह्याच्यासाठी मी एक कम्युनिटी पोस्ट पण बनवतलोय, त्याच्यावर तुम्ही माका नक्की सांगा. तर आता मी दिलंय काकांका नारळ आणि काकांनी माका सांगले नी, तुझा घर जवळचा, आता वायच गर्दी हा, थोड्या वेळान तू ये, तुझो गणपती नेऊया. तर आता मी जातोय हरणा आणूक. हरणा म्हणजेच मांडवी. तर तुमका जर मांडवी म्हणजे काय माहिती नसात तर त्या सांगतोय तुमका. मित्रांनो, रानात ना पिवळ्या रंगाची फुलं असतात आणि ती आमच्या मकराक बांधतात, तेका हरणा किंवा मांडवी काय म्हणतात, फुलपत्री सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो, आमच्या कोकणात जुन्या काळापासून ना ह्या थर्माकोल बिर्माकोल आत्ता येयला सगळा, पण जुन्या काळापासून ही मांडवीच बांधली जायची. आणि थर्माकोलचं डेकोरेशन करा, पण सगळ्यात भारी मांडवीचंच डेकोरेशन दिसता. ही बघा, ही मांडवी म्हणजे हरणा, ह्यांचो एक डिटेल फोटो मी लास्टला अपलोड करतलोय, ज्याच्या कारणान तुमका सगळा नीट बघूक गावात. तर ह्यो बघा, ह्यो हरणांचो एक असो मी पेंड्यासारखो बांधलोय, पेंडी बांधलय हरणांची. आणि आता तिका आम्ही समान मापात कापतलो. तर आता तुम्ही बघा हे नक्की काय असता, म्हणजे तुमका नीट समजात. ही बघा, सुरीन एका लेवलमध्ये कापतलो आणि मखराक बांधतलो. आणि ह्या बांधूच्या आधीचा मखार आणि बांधल्यानंतरचा मखार ह्याच्यातलो फरक जो हा तुम्ही तुमका दाखवतो, तुमकाच समजात फरक काय हा तो. तर हे 2-3 फोटो असत, ते व्हिडिओच्या लास्टला मी तुमका दाखवतलय, तर ते तुम्ही बघा. तर ती बघा, पूर्वी मांडी आमची पुरी बांधून झालेली असा.
ही ती लास्टची पेंडी हा. तर चला जाऊया आता आपण मखराक मांडवी बांधूक. तर मित्रांनो, ही बघा मांडवी बांधून झालेली असा. तर मीच मांडवी बांधत होतोय म्हणून माका वाईच रेकॉर्ड करूक नाही इला, तर त्याच्यासाठी सॉरी, माका तुम्ही माफ करा. तर ही बघा, ही आहेत मांडवीची फुला म्हणजेच हरणा आणि त्यांच्या आतमध्ये बारकी बारकी फळा आहेत, त्यांका कांगणा म्हणतात आणि ती मांडवीच्या आतमध्ये बांधूकच होई, अशी आमच्याकडे परंपरा असा. तर नुसती हरणा नाही बांधत, तर ही कांगणा सुद्धा आतमध्ये बांधतात. आणि आता बघा मखराक काय शोभा इली हा. तर मित्रांनो, तुम्ही माझा आधीचा मखर बघलास एपिसोड 1 मध्ये आणि आता एपिसोड 2 मध्ये कसा दिसता बघा. पण फायनली आता गणपती बाप्पा इलेले असत आणि आपल्या मखरात ते विराजमान झाले आहेत. त्याचप्रमाणे मी तोरणा लावलोय. तर आता एवढं सुंदर दिसता मखर. आधीचा मखर काय होता आणि आता काय दिसता ह्या तुम्ही बघा. आणि हे बघा आमचे गणपती बाप्पा. तर हे तुमका कसे वाटले हे माका तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे आमचे उंदीर मामा तबलू सुद्धा वाजवतात, म्हणजे गणपती बाप्पांका कंटाळो येवचो नाही. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे बघा, ह्यो पूजेचो फोटो आणि आत्ताचो भाग आपण हयच संपवूया. आणि तुम्ही एपिसोड 3 बघूसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ह्यो भाग कसो वाटलो ताव सांगा. व्हिडिओ बघल्याबद्दल खूप धन्यवाद.